नमस्कार, आपले स्वागत आहे. आज आम्ही पितृपक्षाची महान कथा सांगणार आहोत. असे म्हणतात की ही कथा ऐकल्याने सर्व प्रकारचे पितृदोष नष्ट होतात. या कथेचे मननपूर्वक श्रवण केल्याने मनुष्याचे कोट्यवधी पाप नष्ट होतात आणि त्याला अपार धनसंपत्ती आणि सुखसमृद्धी प्राप्त होते. पितरांच्या कृपेने त्याचे सर्व दुःख आणि दोष नष्ट होतात आणि सुखी जीवन प्राप्त होते. ही महान कथा भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींना सांगितली आहे. चला ही कथा ऐकूया. मित्रांनो, एका काळाची गोष्ट आहे. पक्षीराज गरुड आपल्या मनातील जिज्ञासा घेऊन भगवान श्रीकृष्णांकडे येतात आणि त्यांना नमस्कार करून म्हणतात, हे प्रभू, पितृपक्षात पितरांची पूजा केल्याने कोणते फळ मिळते? पितृपक्षात पितरांच्या शांतीसाठी कोणते उपाय करावेत? भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुडा, तू आज उत्तम प्रश्न विचारला आहेस. तुझ्या या प्रश्नात संपूर्ण मानवजातीचे कल्याण दडलेलं आहे. जो मनुष्य आपल्या पितरांना संतुष्ट करतो त्याचे सर्व दोष आणि दुःख नष्ट होतात. पितरांची पूजा केल्याने मनुष्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. यासंबंधी एक अप्सरा आणि ऋषींची प्राचीन कथा आहे, जी मी आज तुला सांगतो. ही कथा ऐकल्याने तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. म्हणून हे गरुडा, ही कथा लक्षपूर्वक ऐक. या कथेचे श्रवण करणाऱ्या प्रत्येकाच्या सर्व प्रकारच्या पितृदोषांचा नाश होतो. जो कोणी ही कथा ऐकतो त्याच्यावर पितरांची कृपा नेहमीच राहते. गरुडजी म्हणतात, हे प्रभू, तुमच्या तोंडून ही कथा ऐकण्यासाठी मी उत्सुक आहे. कृपया मला ती कथा सांगा. मी या कथेचा प्रचार नक्की करेन. मग भगवान श्रीकृष्ण गरुडजींना पितृपक्षाची कथा सांगू लागतात. म्हणून मित्रांनो, तुम्हीही ही कथा पूर्ण लक्ष देऊन ऐकावी. या कथेच्या केवळ श्रवणाने मनुष्याचे सर्व पाप आणि दोष नष्ट होतात, त्याला पितृदोषातून मुक्ती मिळते. सर्व कर्जे फिटतात, धनधान्य आणि संपत्ती प्राप्त होते. तसेच सुंदर आणि गुणवान पत्नी मिळण्याची खात्री होते. संतान नसलेल्यांना संतान देणारी ही कथा अत्यंत महान आहे. पितृपक्षात प्रत्येक मनुष्याने या कथेचे श्रवण करावे. यामुळे पितृदेव प्रसन्न होतात आणि वरदान देतात. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुडा, प्राचीन काळाची गोष्ट आहे. रुची नावाचा एक राजा होता, ज्याने संसाराचा मायामोह सोडून निर्भयपणे ब्रह्मचर्य पाळत निरहंकारी भावाने पृथ्वीवर संचार करायला सुरुवात केली. त्याने सर्व सुख आणि भोगांचा त्याग केला होता. त्याने घरात राहणेही सोडले होते. तो दिवसातून एकदाच जेवण करायचा आणि जंगलात भटकत राहायचा. त्याला असा वैराग्य धारण केलेले पाहून त्याचे सर्व पितृगण अत्यंत दुःखी झाले. आपल्या वंशजाला वंशाचा नाश करताना पाहून त्यांना भीती वाटू लागली. त्यांनी विचार केला की ते स्वतः आपल्या वंशजाला भेटायला जातील आणि त्याला वैराग्य सोडण्यास सांगतील. मग एके दिवशी जेव्हा ऋषी रुची ध्यानमग्न होऊन तपश्चर्या करत होते, तेव्हाच त्यांचे सर्व पितृगण त्या ठिकाणी प्रकट झाले.
जेव्हा ऋषी रुची यांनी डोळे उघडले तेव्हा त्यांनी आपल्यासमोर चार दिव्य आत्मे उभे असलेले पाहिले. त्यांना पाहून ते आश्चर्यचकित झाले आणि त्यांना नमस्कार करत म्हणाले, हे महान आत्म्यांनो, तुम्ही कोण आहात आणि कोणत्या कारणाने तुम्ही मला दर्शन देण्यासाठी आला आहात? त्या सर्व दिव्य आत्म्यांनी सांगितले, हे वत्स, आम्ही तुमचे पूर्वज आहोत आणि तुमच्या या वैराग्यपूर्ण आचरणामुळे आम्ही अत्यंत दुःखी आहोत, म्हणूनच आम्ही तुमच्याशी भेटण्यासाठी आलो आहोत. ऋषी रुची यांनी त्यांना नमस्कार करत आदराने विचारले, हे पितृगण, तुम्हा सर्वांचे दर्शन घेऊन मी कृतार्थ झालो आहे, पण तुम्ही माझ्या आचरणामुळे दुःखी का आहात? कृपया मला विस्ताराने सांगा. माझ्याकडून अशी कोणती चूक झाली आहे की माझे पूर्वज माझ्यावर नाराज आणि दुःखी आहेत? तेव्हा सर्व पितृगण म्हणाले, हे वत्स, तू विवाह का केला नाहीस? विवाह हा स्वर्ग आणि मोक्षप्राप्तीचा उत्तम मार्ग आहे. गृहस्थाश्रमाशिवाय मनुष्याला शाश्वत बंधन प्राप्त होते. गृहस्थाश्रमात राहून मनुष्य देवता, पितर, ऋषी आणि याचकांची पूजा करून उत्तम लोक प्राप्त करतो. तो स्वाहा आणि स्वधा शब्दांचा उच्चार करून देवता आणि पितरांना तसेच दारात येणाऱ्या अतिथींना आणि याचकांना दान देऊन संतुष्ट करतो. विवाह न करून आणि संतान उत्पन्न न करून तू देवऋण आणि पितृऋणातून मुक्त होणार नाहीस. संसारात राहणारा मनुष्य, ऋषी आणि इतर प्राण्यांसाठी तू दररोज ऋणी होत आहेस. संतान उत्पत्तीशिवाय तुला स्वर्ग कसा प्राप्त होईल? देवपूजा, पितृतर्पण आणि संन्यास स्वीकारल्याशिवाय तुला स्वर्ग प्राप्ती होणार नाही.
सर्व पितृ म्हणाले, हे पुत्र, जर तू विवाह केला नाहीस तर हा अन्याय तुला केवळ कष्टच देईल. मृत्यूनंतर तुला नरकाची प्राप्ती होईल आणि पुढील जन्मातही तुला कष्ट भोगावे लागतील. तेव्हा ऋषी रुची आपल्या पितरांना म्हणाले, हे पितरांनो, जीवनात विवाह करणे अत्यंत दुःखदायी आहे. यामुळे पापांचा संग्रह होतो आणि अंतकाळी यामुळे अधोगती प्राप्त होते. याच विचाराने मी स्त्रीशी विवाह केला नाही. स्त्रीसंग परिग्रह केल्याने मुक्ती मिळत नाही. जो व्यक्ती अविवाहित राहून दररोज विद्याग्रहण करतो आणि ज्ञानाच्या अमृताने आपल्या आत्म्याला निर्मळ करतो तो माझ्यासाठी श्रेष्ठ आहे. विद्वानांनी अनेक प्रकारच्या सांसारिक कर्मांचे वर्णन केले आहे. म्हणूनच मनुष्याने आपल्या इंद्रियांवर संयम ठेवून तत्वज्ञानाच्या जलाने आत्म्याला शुद्ध करावे. तेव्हा पितर म्हणाले, हे वत्स, इंद्रियांवर नियंत्रण ठेवून ज्ञानाने आत्म्याला निर्मळ करणे योग्य आहे हे तुझे म्हणणे बरोबर आहे. परंतु तू ज्या मार्गावर चालत आहेस तो कल्याणाचा मार्ग नाही. यज्ञ, तप आणि दान यांद्वारे आपले अमंगल दूर करून फलप्राप्तीच्या इच्छेपासून मुक्त राहून जे शुभ आणि अशुभ कर्म केले जातात ते बंधनाचे कारण होत नाहीत.
पूर्वजन्मातील कर्म भोगाने नष्ट होतात. पूर्वजन्मातील पुण्यकर्म सुखदुःख भोगल्याने निरंतर नष्ट होत राहते. ऋषी रुची म्हणाले, हे पितामह, वेदांमध्ये कर्ममार्गाच्या प्रतिपादनाद्वारे अविद्या आणि मायेची पुष्टी केली आहे. मग तुम्ही मला विवाह करण्यास का प्रेरित करत आहात? विवाह केल्याने माझे अनिष्टच होईल. पितर म्हणाले, हे वत्स, कर्माद्वारे जे काही केले जाते ते अविद्या आहे हे खरे आहे, परंतु विद्या प्राप्त करणे हे देखील एक प्रकारचे कर्म आहे. शास्त्रांमध्ये जे विहित कर्म सांगितले आहेत, सज्जन पुरुष त्यांचे उल्लंघन करत नाहीत, त्यांनाच मोक्षाची प्राप्ती होते. शास्त्रांमध्ये पुरुषाला विवाह करण्याची आज्ञा दिली आहे. विवाह न केल्यास पुरुषाला मुक्ती मिळत नाही. संतानाशिवाय त्याला मोक्ष मिळत नाही. संतानाने केलेल्या श्राद्ध कर्मामुळेच त्याला मोक्ष मिळतो. म्हणून हे पुत्र, तू विधीपूर्वक विवाह कर. विवाह न केल्याने तुझी सर्व कर्मे नष्ट होतील आणि तुला केवळ अपयशच प्राप्त होईल. जर आमचा वंश नष्ट झाला तर आमच्या आत्म्या अतृप्तच राहतील. विवाह करून संतान उत्पन्न करूनच तू आपल्या पितरांना संतुष्ट करू शकतोस. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुडा, अशा प्रकारे आपल्या पितरांचे वचन ऐकून ऋषी रुची यांना खूप ग्लानी वाटली. त्यांनी विवाह करण्याचा निश्चय केला. मग ऋषी रुची आपल्या पितरांना म्हणाले, हे पितृगण, आता मी वृद्ध झालो आहे. कोण मला आपली कन्या देईल? शिवाय माझ्यासारख्या वृद्ध व्यक्तीसाठी विवाह करणे अत्यंत कष्टदायक आहे. तेव्हा पितर म्हणाले, हे वत्स, जर तू आमच्या वचनांचे पालन केले नाहीस तर निश्चितच आम्हा सर्व पितरांचा पतन होईल आणि तुझी अधोगती होईल. इतके बोलून सर्व पितृगण अदृश्य झाले. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुडा, पितरांनी असे वचन ऐकून ऋषी रुची मनातून अत्यंत व्याकुळ झाले. आपल्या पितरांच्या मुक्तीसाठी विवाह करण्याचा विचार करत ते पृथ्वीवर कन्येच्या शोधात भटकू लागले, परंतु त्यांना कोठेही कन्या मिळाली नाही. आपल्या पितरांच्या वचनांचा वारंवार विचार करत ते चिंताग्रस्त होऊन विचार करू लागले, मी काय करू, कुठे जाऊ, माझ्या पितरांना मुक्ती देण्यासाठी कोणती स्त्री माझ्याशी विवाह करेल? अशा प्रकारे बराच वेळ विचार केल्यानंतर ऋषी रुची यांनी ब्रह्मदेवाची तपस्या सुरू केली. ऋषी रुची यांनी एका वनात शंभर वर्ष घोर तपस्या केली. त्यानंतर जगतपिता ब्रह्मदेवांनी त्यांना दर्शन दिले आणि म्हणाले, हे रुची, मी तुमच्या तपस्येने प्रसन्न आहे. तुमची जी काही अभिलाषा आहे ती प्रकट करा, मी ती अवश्य पूर्ण करेन. तेव्हा रुची रुची यांनी ब्रह्मदेवांना नमस्कार केला आणि म्हणाले, हे परमपिता, माझ्या पितरांनी मला संतान उत्पन्न करण्यास सांगितले आहे, परंतु यावेळी मला विवाहासाठी कोणतीही कन्या दिसत नाही. म्हणून कृपया तुम्ही मला कन्या प्रदान करा, जिच्याशी विवाह करून मी संतान प्राप्त करू शकेन.
यावर ब्रह्मदेव म्हणाले, हे विप्र, तू संसाराचा प्रजापती होशील. तुझ्याद्वारे प्रजेची सृष्टी होईल. तुझ्या पितरांनी योग्यच सांगितले आहे की तू स्त्रीशी विवाह करावा. ही अभिलाषा मनात ठेवून तू पितरांची पूजा करावी. ते प्रसन्न होऊन तुझी ही कामना पूर्ण करतील आणि तुला उत्तम स्त्रीची प्राप्ती होईल. असे बोलून ब्रह्मदेव अंतर्ध्यान झाले. ब्रह्मदेवांचे वचन ऐकून ऋषी रुची यांनी पुन्हा आपल्या पितरांना प्रसन्न करण्याचा निश्चय केला. मग ऋषी रुची नदीच्या तीरावर पोहोचले आणि एकांतात त्यांनी आपल्या पितरांचे तर्पण करून त्यांना तृप्त केले. त्यानंतर एकाग्रचित्त होऊन ते भक्तिपूर्वक आपल्या पितरांची स्तुती करू लागले. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुडा, ऋषी रुची यांनी आपल्या पितरांसाठी जी स्तुती केली ती प्रत्येक मनुष्याने लक्षपूर्वक ऐकावी. ही स्तुती सर्व दुःख आणि दोष नष्ट करणारी आहे. जो फक्त एकदा ही स्तुती ऐकतो त्याचे अनेक पाप नष्ट होतात आणि त्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून तू ही स्तुती लक्षपूर्वक ऐक, तरच ही कथा ऐकण्याचे फळ तुला प्राप्त होईल. महात्मा रुची अशा प्रकारे स्तुती करू लागले. जे अधिदेवतेच्या रूपात विद्यमान असतात आणि ज्यांना श्राद्धाच्या प्रसंगी देवतांसह स्वधाद्वारा तृप्त केले जाते, त्या सर्व पितृगणांना मी नमस्कार करतो. अग्नी, श्वेत, वर्ण, सिद्ध, आज्ञा आणि सोम नावाचे पितृगण आहेत. ते सर्व माझ्या श्राद्धात तृप्त होऊन तृप्ती प्राप्त करोत. अग्नी, श्वास पितृ माझ्या पूर्व दिशेचे रक्षण करोत. बर्ही शब्द नावाचे पितृगण नेहमी माझ्या दक्षिण दिशेचे रक्षण करोत. आज्ञा पितृगण पश्चिम दिशेचे आणि सोमत पितृगण उत्तर दिशेचे रक्षण करोत. हे सर्व पितृजन राक्षस, भूत, पिशाच आणि असुर गणांमुळे निर्माण होणाऱ्या दोषांपासून नेहमी सर्व प्रकारे आमचे रक्षण करोत. विश्व, विश्वभूक, आराध्य, धर्म, धान्य, शुभानंद, भूत, भूत प्रेत आणि भूत नावाचे पितरांचे नऊ गण, तसेच कल्याण, कल कल करता कल्याण राष्ट्रकल्याणासाठी आणि अनघ नावाचे पितरांचे सहा गण आणि वर, वरेण्य, वरद, तुष्टी, पुष्टी, विश्वपात आणि धाता नावाने प्रसिद्ध सात गण, तसेच पितृगणांचे पाप विनाशक महाल महात्म्यासह महिमावान आणि महाबल नावाने प्रसिद्ध असलेले पाच गण आणि याच गणांसह सुखद, धन, धर्म आणि भूत नावाचे पितरांचे आणखी एक चतुष्टय गण सांगितले आहे.
अशा प्रकारे एकूण एक्केचाळीस पितृगण आहेत, ज्यांच्यामुळे हे संपूर्ण जगत व्यापलेले आहे. हे सर्व पितृजन माझ्या श्राद्धात माझ्याकडून दिलेल्या कव्य इत्यादींमुळे संतुष्ट होवत. अशा प्रकारे ऋषी रुची यांनी केलेल्या स्तुतीमुळे पितर अत्यंत प्रसन्न झाले आणि त्याच क्षणी एक दिव्य तेज उत्पन्न झाले, जे आकाशमंडळात सर्वत्र पसरले. संपूर्ण विश्वाला आपल्या तेजाने आच्छादित करणारा तो प्रकाश पाहून रुची गुडघ्यांवर बसून पुन्हा पितरांची स्तुती करू लागले. रुची यांच्या स्तुतीने पितरगण अत्यंत प्रसन्न झाले आणि ते त्यांच्यासमोर प्रकट झाले. रुची यांनी पुष्प, गंध आणि अनुलेपन पदार्थांचे निवेदन केले होते. ते सर्व पितर ते धारण करून त्यांच्यासमोर प्रकट झाले. रुची यांनी भक्तिपूर्वक हात जोडून आपल्या पितरांना नमस्कार केला आणि निवेदन केले. प्रसन्न होऊन पितर म्हणाले, हे पुत्र, तुझ्या या स्तुतीमुळे आम्ही अत्यंत प्रसन्न आहोत. म्हणून आता तुझी जी काही कामना असेल ती निसंकोच सांग. तेव्हा नतमस्तक होऊन रुची पितरांना म्हणाले, हे पितृदेव, ब्रह्मदेवांनी सृष्टीच्या रक्षणासाठी मला प्रजापती बनवले आहे. म्हणून मी तुमच्याकडे संतान उत्पन्न करण्यास समर्थ, गुणवान आणि चरित्रवान पत्नीची कामना करतो.
तेव्हा पितर म्हणाले, हे वत्स, याच ठिकाणी याच क्षणी तुला उत्तम मनोरमा पत्नीची प्राप्ती होईल आणि तिच्यापासून तुला पुत्र होईल. हे रुची, तो पुत्र बुद्धिमान आणि बलशाली होऊन रुची नावानं तीनही लोकात ख्याती प्राप्त करेल. त्याला अत्यंत बलवान, महापराक्रमी, महात्मा आणि पृथ्वीचे पालन करणारे अनेक पुत्र होतील. इतके बोलून सर्व पितृगण ऋषी रुची यांना आशीर्वाद देऊन त्या ठिकाणा अंतर्धान झाले. पितरांचे अंतर्धान होताच पितरांच्या कृपेने त्याच क्षणी त्या नदीच्या मध्यातून रुची यांच्या समीप ब्रह्मलोक नावाची मनाला प्रिय वाटणारी सुंदर आणि श्रेष्ठ एक अप्सरा प्रकट झाली. त्या श्रेष्ठ अप्सराने मधुरवाणीत महात्मा रुची यांना सांगितले, हे तपस्वी श्रेष्ठ वरुणपुत्र महर्षी पुष्कर यांच्याद्वारे मला एक अत्यंत सुंदर कन्या प्राप्त झाली आहे. मी त्या सुंदर रूपाच्या मानिनी नावाच्या कन्येला तुम्हाला पत्नी म्हणून प्रदान करते. तुम्ही तिच्याशी विवाह करा. या कन्येपासून तुम्हाला अत्यंत बुद्धिमान मनु नावाचा पुत्र होईल. मग प्रजापती रुची यांनी त्या अप्सरा कन्येशी विवाह केला. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुडा, अशा प्रकारे ऋषी रुची यांनी आपल्या पितरांना प्रसन्न करून विवाहासाठी कन्या प्राप्त केली आणि आपला वंश पुढे नेला. कथेच्या शेवटी भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींना पितरांना प्रसन्न करण्याचे अनेक उपाय सविस्तर सांगितले. हे उपाय मनुष्याच्या जीवनातील पितृदोष नष्ट करण्यासाठी आणि पितरांची कृपा मिळवण्यासाठी अत्यंत आवश्यक मानले जातात.
श्रीकृष्ण गरुडजींना म्हणाले की पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही विशेष अनुष्ठाने, तर्पण आणि धार्मिक कारणांचे पालन करणे आवश्यक आहे. पितरांना प्रसन्न करण्याचा पहिला आणि मुख्य उपाय म्हणजे तर्पण. तर्पणाचा अर्थ आहे जल अर्पण करणे. पितृपक्षात पवित्र जल हातात घेऊन पितरांचे आव्हान करत त्यांना जल अर्पण करावे. तर्पणात काळे तीळ, जल, दूध आणि कुश यांचा वापर केला जातो. हे कार्य पवित्र मन आणि श्रद्धेने करावे, ज्यामुळे पितृगण तृप्त होऊन प्रसन्न होतात. तर्पण करताना पितृस्वधा मंत्राचा उच्चार करावा, ज्यामुळे पितर संतुष्ट होतात आणि आशीर्वाद देतात. श्रीकृष्ण म्हणतात, श्राद्ध कर्म हे पितरांच्या तृप्तीसाठी एक महत्त्वाचे अनुष्ठान आहे. यात पितरांच्या निमित्ताने अन्न, फळे आणि वस्त्रे अर्पण केली जातात. श्राद्ध कर्म करणाऱ्या व्यक्तीने ब्राह्मणांना भोजन करावावे आणि त्यांना वस्त्र व दक्षिणा देऊन आशीर्वाद घ्यावेत. श्राद्धाच्या दिवशी विशेषतः सात्विक भोजन बनवावे, ज्यामध्ये खीर, पुरी भाजी आणि इतर पौष्टिक आणि ताजे खाद्यपदार्थांचा समावेश असावा. हे भोजन पवित्रतेने पितरांच्या निमित्ताने अर्पण केले जाते. तिसरा उपाय श्रीकृष्णांनी सांगितला तो म्हणजे गाय, ब्राह्मण आणि इतर जीवांना भोजन देणे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी गाय, कुत्रा, कावळा आणि ब्राह्मणांना भोजन देणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यांना भोजन अर्पण केल्याने पितर तृप्त होतात आणि प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. विशेषतः श्राद्धाच्या दिवशी गायीला हिरवे गवत आणि रोटी खाऊ घालणे आणि कावळाला तांदूळ खीर खाऊ घालणे शुभ मानले जाते. या कार्यांमुळे पितरांची कृपा प्राप्त होते आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. श्रीकृष्ण म्हणतात, पिपळाचे झाड आणि तुळशीच्या झाडाची पूजा करणे हा पितरांना प्रसन्न करण्याचा महत्त्वाचा उपाय आहे. पिपळाचे झाड हे पितृगणांचे निवासस्थान मानले जाते आणि तुळशीचं रोपटं हा देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. श्राद्धाच्या दिवशी पिपळ आणि तुळशीची पूजा करून पितरांना तृप्त केले जाते. पिपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने पितृगण प्रसन्न होतात आणि कुटुंबाला सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींना सांगितले की ज्या व्यक्तीला पितृदोषाने त्रास होतो त्याने गयाजी किंवा इतर पवित्र तीर्थस्थळी जाऊन पिंडदान करावे. गयत पिंडदान केल्याने पितर संतुष्ट होऊन मोक्ष प्राप्त करतात आणि वंशजांना आशीर्वाद देतात. पिंडदानाच्या वेळी काळे तीळ, कुशा आणि तांदूळ वापरून पितरांना अर्पण करावे. ही प्रक्रिया पितरांना तृप्त करते आणि त्यांच्या आत्म्याला शांती प्रदान करते. श्रीकृष्ण म्हणतात, पितरांना प्रसन्न करण्यासाठी व्यक्तीने श्राद्ध पक्षात व्रत पाळावे. या काळात सात्विक आहार घ्यावा आणि ब्रह्मचर्याचे पालन करावे. भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींना सांगितले की श्राद्ध पक्षात मांस, मद्य आणि तामसिक आहाराचे सेवन करू नये. व्रत दरम्यान भगवान विष्णू, शिव आणि देवी लक्ष्मीची आराधना करावी. यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि ते प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात.
श्रीकृष्ण म्हणतात, पितरांना संतुष्ट करण्यासाठी गरीब, ब्राह्मण आणि साधूंना अन्नदान आणि वस्त्रदान करावे. विशेषतः श्राद्ध पक्षात हे कार्य केल्याने पितरांच्या आत्म्याला तृप्ती मिळते आणि अन्नदान आणि वस्त्रदानमुळे मनुष्याला पुण्य प्राप्त होते आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. या कार्यामुळे पितर प्रसन्न होऊन घर परिवाराला सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींना सांगितले की पवित्र नद्यांमध्ये, विशेषतः गंगेतील स्नान करून पितरांच्या निमित्ताने जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. गंगाजल पितरांच्या तृप्तीसाठी सर्वोत्तम आहे, ज्यामुळे पितृदोष नष्ट होतात. गंगेतील स्नानाने व्यक्तीचे पाप धुतले जातात आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. या कार्यामुळे पितर प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. श्रीकृष्ण म्हणतात, पितरांना प्रसन्न करण्यासाठी सत्संगात सहभागी होणे आणि पवित्र ग्रंथ जसे की भगवद्गीता यांचे पाठन करणे अत्यंत लाभदायक मानले जाते. पितरांच्या शांतीसाठी गीतेच्या अकराव्या अध्यायाचे पाठन विशेषतः लाभकारी आहे. भगवद्गीतेच्या पाठनामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांच्या वंशजांवर त्यांची कृपा कायम राहते. भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींना हेही सांगितले की जो कोणी ही उपाय श्रद्धा आणि विश्वासाने करतो त्याला जीवनात सर्व प्रकारचे सुख आणि समृद्धी प्राप्त होते. पितरांच्या कृपेने त्याचे सर्व दोष नष्ट होतात आणि कुटुंबात शांती टिकून राहते. या उपायांचे नियमित पालन केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि पितर प्रसन्न होऊन वंशजांना आशीर्वाद देतात. श्रीकृष्ण गरुडजींना म्हणाले, हे गरुडा, जो कोणी या उपायांचे पालन करतो त्याला पितृदोषाचा कधीच सामना करावा लागत नाही आणि त्याचे पितर नेहमी प्रसन्न राहतात. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी पितरांना प्रसन्न करण्याचे विविध उपाय सविस्तर सांगितले, जे प्रत्येक व्यक्तीने श्राद्ध पक्षात करावेत. मित्रांनो, अशा प्रकारे गरुड पुराणात पितृपक्षाच्या कथेचे वर्णन केलेले आहे. आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कुटुंबासोबत शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच आध्यात्मिक माहिती मिळत राहील. तुम्हा सर्वांचे धन्यवाद.